काल बदलापूरमध्ये रेल्वे स्टेशनवरती रेल्वे रोकोचं आंदोलन नागरिकांकडून करण्यात आलं. आठ तासांनंतर पोलिसांनी लाठीचार्ज करून ते आंदोलन पांगवलं. आंदोलकांवरती गुन्हे दाखल करण्यात आले, अनेक आंदोलकांवरती. काहींना रातोरात त्यांच्या घरी घुसून त्यांना अटक करण्यात आली. इतकी तत्परता या पोलिसांनी घडलेल्या घटनेनंतर जर दाखवली असती ना, तर आंदोलन करण्याची वेळच त्या नागरिकांवर आली नसती. सात दिवसापूर्वी बदलापूरमध्ये एका शाळेमध्ये सफाई कर्मचाऱ्याने दोन चार वर्षांच्या लहान चिमुकलींवरती लैंगिक अत्याचार केले. त्या मुलींच्या आईवडिलांना जेव्हा ही गोष्ट लक्षात आली, त्या पोलीस कंप्लेंट करण्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये गेले. बारा तास पोलीस तक्रारच घ्यायला तयार नव्हते. का? गुन्हेगारांना पाठीशी घालण्याचं काम पोलिसांनी करावं, याच्यासारखी दुर्दैवी गोष्ट नाही कुठची. ज्या पोलिसांकडे आपले रक्षक म्हणून आपण विश्वासाने त्यांच्याकडे जातो, ते पोलीस गुन्हेगारांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न करतात. बरं, आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्या पोलीस स्टेशनच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक या महिला होत्या. एक महिला असून थोडी देखील संवेदनशीलता तुमच्यामध्ये नव्हती. बरं, ही सगळी घटना उघडकीस आल्यानंतर काल जेव्हा रास्ता रोको, रेल्वे रोको झाला, तेव्हा गृहमंत्र्यांनी ट्विटरवरून सांगितलं काय की वरिष्ठ पोलीस निरीक्षकांना निलंबित करण्यात आलं आणि परत ते हेड कॉन्स्टेबल होते त्यांना देखील निलंबित केलं. तुम्ही निलंबित कसलं करताय? बडतर्फ करा ना या हरामखोरांना, अटक करा. या अशा पोलीस अधिकाऱ्यांना तुरुंगवास झाला पाहिजे. कठोरात कठोर कारवाई या लोकांना झाली पाहिजे. निलंबित करून काय फायदा? लाज वाटत नाही तुम्हा लोकांना? बारा बारा तास पोलीस स्टेशनमध्ये तुम्ही लोकांना बसवून ठेवता, तक्रार घेतली जात नाही आणि वरून लोकांनी आंदोलन केलं तर लोकांवरती तुम्ही गुन्हे दाखल करता. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस, लैंगिक अत्याचाराची घटना घडते आणि तुम्ही आंदोलकांवरती गुन्हे दाखल करता, अटक करता. ही तत्परता त्याच्यावरती गुन्हा दाखल करताना का झाली नाही? निलंबित केलं म्हणे, निलंबित केलं, अटक करा, तुरुंगवास द्या त्या अधिकाऱ्यांना. पुन्हा अशी घटना, अशी गोष्ट करण्याची हिंमत कुठच्या पोलीस अधिकाऱ्याची झाली नाही पाहिजे. या अशा हरामखोरांमुळे पूर्ण पोलीस डिपार्टमेंटचं नाव खराब होतं. लाज वाटली पाहिजे, लाज या सगळ्या लोकांना. मुळात ह्या घटना घडतात त्याचं कारण काय? लोकप्रतिनिधी तुम्ही लोक जे आहात ना, ते गृहमंत्री असेल, मुख्यमंत्री असेल किंवा महाराष्ट्रातले सगळे आमदार असतील, संसदेत बसलेले सगळे खासदार असतील, हे तुमचं काम आहे. देशभरामध्ये किंवा राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा धाक निर्माण करून ठेवण्याचं काम तुमचं आहे. न्यायव्यवस्थेचा धाक उभा करण्याचं काम तुमचं आहे. खासदार तिकडे संसदेमध्ये बसतात, काय करत असतात? एकमेकांवरती टीका करण्यापेक्षा, एकमेकांवरती भांडण्यापेक्षा, एकमेकांच्या पक्षांवरती आरोप करण्यापेक्षा ना या गोष्टी करा. असे काहीतरी कायदे निर्माण करा, नियम बनवा की ज्याचा धाक लोकांमध्ये असेल आणि हे असे हरामखोर असे कृत्य करण्यासाठी दहा वेळा विचार करतील. ज्या वेळेला कायद्याचा धाक निर्माण होईल ना, तेव्हा या गोष्टी आपोआप थांबतील. मागे कोपर्डीला एका नववी शिकणाऱ्या अल्पवयीन मुलीवरती सामूहिक बलात्कार झाला होता. अजून त्या आरोपींना शिक्षा मिळाली नाही. मागे हैदराबादला एका डॉक्टरवरती बलात्कार झाला, तिथे त्या पोलीस अधिकाऱ्याला सॅल्यूट आहे माझा, फायरिंग एन्काउंटर करून टाकला. ते काही कारण असू दे, पण एन्काउंटर केला. आता मागे कलकत्त्यामध्ये प्रकरण झालं, त्या डॉक्टरला तिच्यावरती बलात्कार केला, तिला मारून टाकलं. किती घटना सतत न्यूजपेपरवरती किंवा सतत न्यूज चॅनलवरती या अशा बातम्या येत असतात. सरकार करतंय काय? ते कसं आहे माहितीये का, तुमच्या जेव्हा घरामध्ये ही घटना घडेल ना, मंत्र्यांसाठी बोलतोय, लोकप्रतिनिधींसाठी बोलतोय, तेव्हा तुम्हाला समजेल हे काय असतं ते. जिच्या मुलीवरती हे सगळं झालं तिच्या आई वडिलांना किती वेदना होत असेल, किती त्रास होत असेल, किंवा त्या मुलीला काय सहन करावं लागतं हे तुम्हाला कळणार नाही. हरामखोरांनो, तुम्ही इथं काय एसी गाड्यांमध्ये फिरता, तुम्हाला तर रस्त्यांचे खड्डे जाणवत नाही हो. लोकांचा त्रास काय तुम्हाला समजणार. जरा कधी ना वेश बदलून जरा राज्यभर फिरा, मग तुम्हाला समजेल लोकांना काय त्रास सहन होतोय, काय त्रास होतोय रोजच्या रोज, काय कुठच्या कुठच्या गोष्टींना सामोरं जावं लागतंय. पोलिसांचा धाक नाहीये, धाक असताना तर या घटना घडल्या नसत्या. बारा बारा तास कंप्लेंट घेत नाहीत पोलीस. या अशा घटना घडतात ना, वाईट वाटतं हो, वाईट. मग महाराज आठवतात. महाराज आमचे सोळा वर्षाचे होते हो, सोळा वर्षाचे होते महाराज. रांझाच्या पाटलाने एका मुलीवरती बलात्कार केला. महाराजांना जेव्हा ही गोष्ट समजली, काय शिक्षा केली महाराजांनी त्याला? महाराज सोळा वर्षाचे होते, त्या वयात महाराजांना समजत होतं की हा गुन्हा किती किती मोठा गुन्हा आहे. महाराजांनी त्या रांझाच्या पाटलाचा चौरंगा केला, दोन्ही हात दोन्ही पाय कापून टाकले. त्या शिक्षा आता होण्याची गरज आहे. तशा शिक्षा जेव्हा होतील ना, या घटना आपोआप बंद होतील. पण हिंमत नाही करणार आपल्या आई बहिणींकडे वाकड्या नजरेनं बघायची. हे जे कोण बलात्कारी आहेत ना, किंवा हे जे कोण लैंगिक अत्याचार करणारे आहेत ना, त्यांचा चौरंगा करा, चौरंगा. दोन्ही हात दोन्ही पाय छाटून टाका. फाशी देऊन काय हो, तिथेच विषय संपतो. चौरंगा करा तर परत त्याच्याकडे बघून कोणी हिंमत करणार नाही, विचार सुद्धा करणार नाही कोणी अशा गोष्टी करण्याच्या. चीड येते, चीड मनामध्ये अशा गोष्टी बघतो तेव्हा. निवडणुकीमध्ये मोठे आश्वासनं देता, महिला सुरक्षा, महिला सुरक्षा, कुठे गेली महिला सुरक्षा? ही अशी वर्षानुवर्ष आमच्या कोर्टामध्ये तारखा चालू असतात. काय न्याय व्यवस्थेचं करायचं आम्ही? कोणावरती विश्वास ठेवायचा? वर्षानुवर्ष कोर्टामध्ये तारीख पे तारीख, तारीख पे तारीख. कसा धाक निर्माण होईल कायद्याचा? कसा धाक होईल? लोकप्रतिनिधींनी लाजा वाटू द्या, लाजा. त्याच्यावरती कठोरात कठोर काहीतरी कारवाई झाली पाहिजे, तेव्हा या गोष्टी थांबतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.